Pune शहरात थंडीचा कडाका वाढला असताना थंडीपासून बचाव करण्यासाठी उघड्यावर शेकोटी पेटवणाऱ्या पुणेकरांना आता दंड भरावा लागू शकतो. Pune महापालिकेने शहरात शेकोटी पेटवण्यावर पूर्णपणे बंदी घातली आहे. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी हा निर्णय घेतलाय. शेकोटीतून निघणाऱ्या धुरामुळे शहरात हवा प्रदूषण वाढत आहे. तसंच नागरिकांमध्ये दमा, अस्थमा किंवा इतर श्वसन रोगांचा धोका वाढतोय. हे टाळण्यासाठी महापालिकेने हा निर्णय घेतलाय. शहरात थंडी वाढल्यामुळे अनेक सोसायट्या, व्यावसायिक संकुलं आणि निवासी परिसरांमध्ये रात्रीच्या वेळी सेक्युरिटी गार्ड तसंच नागरिक लाकूड, कचरा किंवा कोळसा जाळून शेकोट्या पेटवत असल्याचं दिसून आलंय. या सर्व प्रकारामुळे शहरातील हवा प्रदूषणात वाढ होत आहे. त्यामुळे शहराच्या कोणत्याही भागात किंवा परिसरात शेकोट्या पेटवण्यावर महापालिकेनं निर्बंध घातले. शहरात शेकोटी पेटवताना कोणी आढळल्यास संबंधित व्यक्तीविरुद्ध कडक कारवाई करण्याचा इशारा Pune महापालिकेनं दिलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा DCN.